नमस्ते मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या 8 ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता अरुंधती काही पेपर्स घरी आणलेले असतात. आता ती पेपर्स आता ती अनिरुद्धजवळ नेते आणि ती म्हणते की हे घे हे पेपर आणि या पेपरवर तुम्ही साईन करा आणि या बदल्यात मी तुम्हाला पहिलेच पैसे दिलेले आहे आणि आता पुन्हा आता हे जे काही घर आहे ते आता घर हे तुमच्या अधिकारामध्ये नाही आहे आणि तुमचा या घरावरती काहीही अधिकार नाही आहे आणि या घराच्या मोबदल्यात मी तुम्हाला ऑलरेडी पैसे दिलेले आहे, म्हणून तुम्ही या पेपरवर साईन करा आणि या घरावर आता तुमचा काही अधिकार राहिलेला नाही, असं आता अरुंधती आता अनिरुद्धला म्हणत असते आणि ती त्या पेपरवर त्याला साईन करायला सांगते. तेव्हा तर तिथे संजना येते आणि संजना आता आता अनिरुद्धला म्हणते की अनिरुद्ध अशा कोणत्याही पेपरवर साईन करणार नाही आहे. आणि पुन्हा संजना आता अरुंधतीला म्हणते की तुझी लायकी तरी होती का ती स्पर्धा जिंकण्याची, आणि मला तर असं वाटते की मिहीर आणि तुझं काहीतरी सुरू आहे आणि म्हणूनच तू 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 ती स्पर्धा जिंकली आणि तुझी काहीच लायकी नव्हती ती स्पर्धा जिंकण्याची आणि अनिरुद्ध अशा कोणत्याही पेपरवर साईन करणार नाही, असं संजना आता अरुंधतीला म्हणत असते. तेव्हा आता संजनाने असं म्हटल्याच्या नंतर आता अरुंधतीच्या पायाखालची जमीन सरकून जाते आणि ती आता कारण की आता संजनाने मिहीर आणि अरुंधतीच्या नात्यावर आता खूपच मोठं असं म्हटलेलं असते आणि तिला आता असं म्हणून आता खूपच अरुंधतीला आता संजनाचा राग आलेला असतो. आणि आता तेव्हाच आता संजनाचं आता अरुंधती थोबाड फोडते आणि तिला म्हणते की असं तू कशी म्हणू शकते आणि आमच्या नात्यामध्ये तू असं कसं काय म्हणू शकते आणि तू तुझ्यासारखी समजते आहे का मला आणि असं तू कशी म्हणू शकते, असं म्हणून आता चांगलंच आता संजनाचं अरुंधती थोबाड फोडते आणि तिला घराच्या बाहेर काढते आणि तिला म्हणते की या घरामध्ये राहण्याचा तुला बिलकुल अधिकार नाही आहे आणि चल आता निघ या घरामधून. आणि आता पुन्हा ती अनिरुद्धला म्हणते की तुम्हाला आता खेचत असंच बाहेर काढू की तुम्ही स्वतः या घरामधून निघणार, असं आता अरुंधती आता अनिरुद्धला म्हणत असते. आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार? आता अरुंधतीने आता संजनाचं चांगलंच थोबाड फोडत आता तिला खेचत घराबाहेर काढलेलं आहे. पुन्हा अनिरुद्धला सुद्धा आता सुद्धा ती घराबाहेर जा असं म्हटलेलं आहे. आता पुन्हा या मालिकेमध्ये नवीन नवीन काय काय घडते आणि नवीन नवीन काय काय ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतात हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा आई कुठे काय करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.